ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम महाराजांनी संतांनी आपल्यावरती काय काय उपकार केले त्याचं ते वर्णन करतायत. पहिला उपकार त्यांनी सांगितला की संत आपल्याला जागे करतात. दुसरा उपकार त्यांनी असा सांगितला की संत आपल्याला उपदेश करतात आणि आपलं जीवन बदलून टाकतात. आणि संत करतात तिसरा महत्त्वाचा उपकार म्हणजे संत आपल्याला सांभाळतात. हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत. तुकाराम महाराज असं म्हणतात की गाय जशी आपल्या वासराला जपत असते तसे संतही आपल्यावर सतत लक्ष ठेवून असतात आणि आपल्याला नेहमी आपला सांभाळ करत असतात. मेरी नावाची एक स्त्री कोविडच्या काळामध्ये वृद्ध मेरी एकटी पडलेली होती. चर्च बंद झालेलं होतं, संवाद सगळीकडे संपलेले होते, कोणाशी बोलायला नाही, ती एकटी अशा अवस्थेमध्ये ती अत्यंत वैतागलेली होती. काय करायचं हे तिला कळत नव्हतं. तिच्या पोस्ट बॉक्समध्ये एक दिवशी एक चिठ्ठी आली. ती चिठ्ठी तिने काढली आणि वाचली. त्याच्यामध्ये काय लिहिलेलं होतं? मेरी आजी, आम्हाला तुमचं हास्य आवडतं, तुमचं हास्य आम्हाला आठवतं, तुम्ही आमचं ऊन आहात, तुम्ही आमच्या जीवनामध्ये प्रकाश आहात. त्या परदेशामध्ये जिथं दिवसांदिवस सातत्याने बर्फ पडत असतो आणि ऊन कितीही केव्हा येत नाही आणि ऊन आल्यानंतर लोकांना खूप आनंद होतो, अशा भागातली एक कथा आहे. आणि ज्या ठिकाणी प्रचंड थंडी आहे त्या ठिकाणी ऊन म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण. तो आशेचा किरण तू आहेस आजी, असं ती मुलीने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. ही चिठ्ठी एका नऊ वर्षाच्या मुलीने लिहिलेली होती. मेरीने ती चिठ्ठी वाचली, आणखीन तिला प्रचंड उत्साह आला. ती म्हणायला लागली, त्या दिवसापासून माझ्या हृदयात पुन्हा वसंत फुलला, माझ्या हृदयामध्ये वसंत पुन्हा जागा झाला. त्या मुलीचा खरं म्हणजे तिच्याशी काय संबंध? परंतु आपण जर लक्षात घेतलं तर आपल्यावरती लक्ष ठेवणारे असे संतांचे जीवन असलेले, संतांचे विचार आत्मसात करणारे अनेक लोक असू शकतील. ती कुठल्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटतील सांगता यायचं नाही आणि आपल्यालाच कशी सांभाळतील हेही सांगता यायचं नाही. टोकियोच्या रेल्वे प्लॅटफॉर्मवरती एक तरुण आत्महत्या करणार होता आणि तो आत्महत्या करायला तो जाणार एवढ्यात त्या ठिकाणी रेल्वेच्या दिशेने तो जायला लागला आणि त्याच वेळेला एका तिथे एक भिक्खू आला आणि त्या बुद्ध भिक्खूने त्याला मिठी मारली आणि त्याला बाजूला खेचलं.
त्या बुद्ध भिक्षुकाने त्याला बाजूला घेतलं आणि ते म्हणायला लागला की तू अजून श्वास घेतोयस म्हणजे तू अजून जिवंत आहेस आणि ह्या जीवनाचं मोल खूप मोठं आहे, याची किंमत खूप मोठी आहे, हे लक्षात घे. तो तरुण गोंधळलेल्या अवस्थेमध्ये होता. तो खाली बसला आणि त्या ठिकाणी त्या भिक्षूने त्याला मिठी जी मारलेली होती त्या मिठीतून त्याचं जीवन बदललं. त्या भिक्षूने त्याला सांभाळलेलं होतं, त्याच्या जीवनाला एक मार्ग दाखवलेला होता. आणि तीच व्यक्ती, हा वाचलेला तरुण नंतरच्या कालखंडामध्ये जपानमध्ये मोठं काम त्यांनी उभं केलं. लाईफलाईन नावाचं जे एक मोठं व्यासपीठ आहे की आत्महत्याला करणारी लोकं त्या ठिकाणी जे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांना वाचवण्यासाठी लाईफलाईन काम करते. तर जपानमधल्या लाईफलाईन जपान ह्या संस्थेमध्ये खूप मोठं काम ह्या तरुण मुलाने केलं. ते कसं केलं, ते कशामुळे झालं, तर त्याला संतांनी वाचवलं, त्या भिक्षुकाने वाचवलं आणि त्या व्यक्ती मग ह्या व्यक्तीमधलं संतत्व जागं झालं आणि त्याने अनेक लोकांचं जीव वाचवले. अशा प्रकारचा क्रांतिकारक बदल त्यांनी घडवून आणला. आता आपल्या कोकणातील एक गोष्ट बघूया. आमच्या वेंगुर्ला गावामध्ये शांताराम कांबळे नावाचा एक विद्यार्थी होता. अत्यंत बुद्धिमान होता, परंतु शिकताना ज्यावेळेला तो मॅट्रिकला बसला त्यावेळेला पहिल्यांदा तो आजारी पडला, आणखीन त्या मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये तो नापास झाला. पुन्हा एकदा तो मॅट्रिकला बसला. त्या कालखंडामध्ये मॅट्रिकची परीक्षा अवघड होती, ते दुसऱ्यांदा तो नापास झाला. हुशार असूनही आपल्याला मॅट्रिक पास होता येत नाही याच्याबद्दल त्याला खूप वाईट वाटलं आणि म्हणून तो वैतागून तिथून निघाला घरातून. आता आपलं जीवन संपायला पाहिजे म्हणून वैतागून तो आळंदीला आला. आळंदीला येऊन इंद्रायणीमध्ये आपण जीव अर्पण करायचा असं त्यांनी ठरवलेला होता. परंतु जे इंद्रायणीमध्ये त्याचा धाडस होईना म्हणून अनेक दिवस ते तिथं पडून राहिला, उपाशी राहिला आणि उपाशी राहिल्यानंतर त्याचा जे देह असेल तो कृश झाला आणि अत्यंत वाईट अवस्थेमध्ये, अशा अवस्थेमध्ये खुरटत खुरटत आता इंद्रायणीमध्ये आपला जीव अर्पण करायचा म्हणून ते जात होते. हा तरुण काय करतोय हे दुरून एक व्यक्ती बघत होती. ती व्यक्ती कोण होती तर ते वारकरी शिक्षण संस्थेचे ते गुरुजी होते. मारुतीबुवा गुरव हे त्यांचं नाव. मारुतीबुवा गुरवांनी हा मुलाला बघितलं आणि ते धावत आले आणि त्यांनी त्या मुलाला उचललं, त्याला आपल्या खोलीमध्ये आणलं. आणखी म्हटले, अरे आपला जीव जो आहे तो परमात्म्याला अर्पण करावा, आपला जीव आपण असा देऊ नये. आणि मग त्यांनी त्यांना अन्नपाणी दिलं, त्यांची शुश्रूषा केली. आणि ही जी व्यक्ती आहे, हा जो मुलगा आहे, त्या मुलाचा सांभाळ केला.
तैसे मज येती सांभाळीत. ह्या मुलाचं आयुष्य त्या मारुतीबुवाने बदलून टाकलं. आणि हीच व्यक्ती शांताराम कांबळी पुढे मोठ्या कालखंडामध्ये, पुढच्या कालखंडामध्ये शांताराम गुरुजी म्हणून प्रसिद्ध वारकरी शिक्षण संस्थेचे शिक्षक झाले. त्यांनी हजारो प्रवचनं केली, हजारो कीर्तनं केली आणि लक्षावधी विद्यार्थी घडवले. अनेक विद्यार्थ्यांची जीवनं त्यांनी बदलून टाकली. असे शांताराम गुरुजी कोणामुळे घडले असतील आणि कोणी त्यांना सांभाळलं असेल तर ते मारुतीबुवा गुरुवांनी सांभाळलं. अशा प्रकारे संत आपल्या जीवनामध्ये आमचा सांभाळ करत असतात. म्हणून आपण संतांच्या नेहमी चरणावरती लीन व्हावं आणि आपलं जीवनच त्यांना अर्पण करावं असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. तुकोबांच्या चरणी अर्पण होऊया, संतांच्या चरणी आपण वंदन करूया आणि आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.